आपलेच भोगदाड बुजवता बुजवता पुरी आहे. हा, दुसऱ्याचे भोगदाड बुजवायला चालले हे. अरे शहर में बस्ती में आग लगी तो अपने घर तक कब आ जाएंगी पता नहीं चलेगा भाई. 1448 रुपये करून टाकली या बापून. मी अचानक मंत्रालयात मागच्या वेळेस आलो होतो मुंबईले, मला माहीतच नाही हे प्रदेश अध्यक्ष आहे राष्ट्रवादीचे, खरंच नाही माहीत. त्यानं मला ओळखलं, अरे कराळे सर कुठं म्हणे. नाही म्हणलं मी मंत्रालयात आलो. माया सोबती पीए म्हणते महाराष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहे म्हणते. हो का म्हणलं, खरंच नव्हतं माहीत. आता काही संपर्कच नाही आपला, आपण आपल्या तालात. अर्धी तिकीट पाहिजे का हे? किती वेळा भावाच्या घरी चक्रा मारून भावजा इले उभी तरी ठेवते का? माय बायको सिलेंडर आलं का डेंग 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 लावते माया मागं. मी तिला सांगितलं मलेच अधिकार नाही दिला संविधानानं, तू ट्विटर हँडलवर अकाउंट काढ. त्यांना सिलेंडर आणलं का एक सेल्फी मार म्हणलं असा, ठीक आहे सिलेंडर घेऊन. आणि तिले म्हणलं डायरेक्ट टॅग कर म्हणलं, हॅशटॅग मोदी, हॅशटॅग अच्छे दिन, हॅशटॅग उज्ज्वला, दे पेलून म्हणलं. मी अचानक मंत्रालयात मागच्या वेळेस आलो होतो मुंबईले, मला माहीतच नाही हे प्रदेश अध्यक्ष आहे राष्ट्रवादीचे, खरंच नाही माहीत. काही ना मला ओळखलं, अरे कराळे सर कुठं म्हणे. नाही म्हणलं मी मंत्रालयात आलो. माया सोबती पीए म्हणते महाराष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहे म्हणते. हो का म्हणलं, खरंच नव्हतं माहीत. आता काही संपर्कच नाही आपला, आपण आपल्या तालात. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, दोन्ही हात वर करा, छत्रपती शिवाजी महाराज की. ठीक आहे. आता कोणी सांगते, तुम्ही जर म्हणलं का मला राजकारणात जायचं आहे, तुमचा बाप ए बया झाला का तिकडे चालला मोराले, हे आपलं क्षेत्र नाही. पैसा पाहिजे, अमकं पाहिजे, ढमकं पाहिजे, बदमाश लोकांचं क्षेत्र आहे. मग बदमाशाले निवडून दिलं ना तुम्ही. 500 की नट मटन की बोट न तेरे को चोट. हे कोणा सांगितलं म्हणून कोणाच्या दंगली फंगलीत जायचं नाही. मागच्या 2 महिन्यात महाराष्ट्रात 8 दंगली झाल्या. त्या मणिपूर सारखी परिस्थिती बिघडून गेली भाऊ या देशाची. या देशात मणिपूरसाठी या देशाच्या पंतप्रधानाले बोलायला वेळ नाही, आणि तो तिथं फॉरेन मध्ये जाऊन सांगते युक्रेन चुप बस, तू भांडू नको रशियासोबत. अभि इथं आपलेच भोगदाड बुजवता बुजवता पुरी आहे. हा, दुसऱ्याचे भोगदाड बुजवायला चालले हे. अरे इथं या देशात स्त्रियांना काही इज्जत आहे का नाही? त्यांची नग्न करून धिंड काढली जाते. अरे शहर में बस्ती में आग लगी तो अपने घर तक कब आ जाएंगी पता नहीं चलेगा भाई. हे लक्षात ठेवा, शहराला लागलेली आग आपल्या घरापर्यंत कवा येईन याची वाट पाहू नका. हे तुमच्या हातात सोशल मीडियाचं भूत दिलं आहे. ट्विटर हँडलवर अकाउंट काढा. हा, सिलेंडरचे भाव 430 वरून 1130 वर गेले, कोणी बोंबलाले तयार नाही. अरे 1130 वर गेले, कोणी बोंबलायला तयार नाही. डीएपीची बॅग कास्तकाराची भाऊ, हा 538 रुपयाची बॅग 1448 रुपये करून टाकली या बापून. त्यामुळे आम्ही पेट्रोल टाकायला गेलो का तोंडातून अशा भकाभक निघते. मी तर विचारतो बापूचा फोटो कुठं आहे, नारळ फोडतो एक आरती ओवाळून फोटो काढून टाकले आता. अबे पेट्रोल डिझेल तुम्हाला भरा लागते ना. हा, इथं बायकायले अर्धी तिकीट केली, अर्धी तिकीट पाहिजे का हे? किती वेळा भावाच्या घरी चक्रा मारून भावजा इले उभी तरी ठेवते का?
किती वेळा भाऊ बोला ना तुम्हाला, आणि भाऊजाईनं उभी बी केलं पाहिजे. हा, अर्धी तिकीट दिली, इले का अर्ध पाहिजे? सिलेंडर अर्ध पाहिजे. अरे पाहिजे का नाही? हा, मग त्या ट्विटर हँडलवर अकाउंट काढा. माय बायको सिलेंडर आलं का डेंग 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 लावते माया मागं. मी तिला सांगितलं मलेच अधिकार नाही दिला संविधानानं, तू ट्विटर हँडलवर अकाउंट काढ. त्यांना सिलेंडर आणलं का एक सेल्फी मार म्हणलं असा, ठीक आहे, सिलेंडर घेऊन. आणि तिले म्हणलं डायरेक्ट टॅग कर म्हणलं, हॅशटॅग मोदी, हॅशटॅग अच्छे दिन, हॅशटॅग उज्ज्वला, दे पेलून म्हणलं. ठीक आहे. समाजाले न्याय द्यायचे तीन क्षेत्र आहे. किती क्षेत्र आहे? किती क्षेत्र आहे? हा, तीन क्षेत्र आहे. पहिलं क्षेत्र आहे राजकारण. कसं आहे सांगतो मी. कोण काढते तुमच्यासाठी गव्हर्नमेंट नोकऱ्या? अरे कोण काढते? अरे कोण काढते? सत्तेत असणारे लोक काढतात. शेतकऱ्याचं पूर आला, नुकसान झालं, नुकसान भरपाई कोण डिक्लेअर करते? कोण करते? सरकार. येऊन जाऊन त्याच्यावरच प्रश्न येते. हे जे राजकारणी लोक आहे हे तिथं सत्तेत जातात ना, तुमच्यासाठी पॉलिसी बनवतात. मग आपले पोट्टे आहे का पॉलिसीत? किती जाते? मग गेले पाहिजे. तुम्हाला सांगतो का आपले पोरं राजकारणात गेले पाहिजे. हे नगर परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतले उभं राहिलं पाहिजे आपलं पोट्ट. त्यांना जर म्हणलं बापा समोर मला राजकारणात जायचं आहे तर जाऊ दे त्याले. हे लक्षात ठेवा का राजकारणात जर गेला तर ह्या काही दिवस नगरसेवक राहील, मग महानगरपालिकेचा महापौर होईल. ह्या महापौर झाला का याला आमदारकीची सीट देते पक्ष. हे आमदार झालं, हे आमदार झालं का हे मंत्री होते, आणि जेव्हा मंत्री होईल आणि हे जर बहुजनाचं राहिलं SC ST OBC, ठीक आहे, आणि हे जर त्या विभागाचा मंत्री राहिलं तर त्याला माहित राहील का आपल्या समाजाला का भेटलं नाही, आपल्या समाजाला अजूनपर्यंत कोणत्या योजना पाहिजे होत्या, आपले पोट्टे गोरगरीब आहे यायला स्कॉलरशिप पाहिजे, ठीक आहे, याला एखादा कायदा करायचा आहे, तो त्या IAS ऑफिसरले सांगते कॅबिनेट सेक्रेटरी का असं लिही माझ्या समाजाला भेटलं नाही, म्हणून आपले पोरं राजकारणात गेले पाहिजे. अबे हे वापरा, हे कराय मास्तरनं ठेका नाही घेतलाय तुमचे प्रश्न मांडायचा.
तर मंडळी, हे होते कराळे मास्तर. ते म्हणाले होते पवार साहेबांचा आशीर्वाद जर मिळाला तर लोकसभा लढवीन. कराळे मास्तरांनी वर्ध्यातून दंड थोपटले होते आणि नितेश कराळे यांनी पुण्यात शरद पवार यांची भेट घेतली होती. वर्धा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा देखील त्यांनी बोलून दाखवली होती आणि लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतर निवडणुका लढवणाऱ्यांची देखील संख्या वाढताना पाहायला मिळाली होती. त्यातच आता सोशल मीडियावरती प्रचंड चर्चेमध्ये असलेले नितेश कराळे म्हणजेच कराळे मास्तरांनी देखील लोकसभा निवडणूक मी लढवणार असल्याचा निर्धार केलेला होता आणि त्यासाठी त्यांनी शरद पवार यांच्याशी भेट देखील घेतली होती. त्याचबरोबर जयंत पाटील आणि पवार साहेबांचा आशीर्वाद जर का राहिला तर मी वर्धा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असं त्यांनी जाहीर देखील केलेला होता. त्यामुळे आता ते जरी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असले तरी त्यांना आता पक्षाने प्रवेश दिलेला आहे आणि आता ते पक्षाचे प्रवक्ते झालेले आहेत. आणि या दरम्यान बोलताना कराळे म्हणाले होते की मी मागे काही भेटी घेतल्या, पवार साहेबांच्या आणि जयंत पाटलांच्या भेटी घेतल्या आणि त्यांचा आशीर्वाद जर का मला मिळाला तर मी वर्ध्यामध्ये लोकसभा निवडणूक नक्की लढवेल. मंडळी, त्यांना स्थानिक पातळीवरती चांगला प्रतिसाद आहे आणि ते मोठ्या फरकाने विजयी होऊ शकतील असा विश्वास त्यांनी यास व्यक्त केलेला होता आणि तसा निरोप घेऊन ते शरद पवारांकडे गेले होते. महाविकास आघाडीमधल्या कुठल्याही घटक पक्षाकडून मी निवडणूक लढवू शकतो, पवार साहेब माझ्याबाबत सकारात्मक असल्याचं त्यांनी त्यावेळेस सांगितलेलं होतं. तर उमेदवारीपर्यंत काही निर्णय झाला नाही, परंतु ते आता शरद पवार गटाचे प्रवक्ते म्हणून समोर येत आहेत. ते म्हणाले की असंविधानिक सरकार चुकीचे निर्णय घेत आहेत, एकतर तरुण पिढी आणि युवकांना राजकारणात यावं असं पवार साहेबांचं मत आहे आणि मी माझ्या बाजूने तयारी सुरू केलेली आहे आणि आता निर्णय कशा पद्धतीने लागेल हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. तर अपक्ष लढतीच्या बाबत आता सांगता येणार नाही असं देखील त्यांनी स्पष्ट केलं होतं. तर म्हणजे कोण आहेत कराळे मास्तर? वर्धा जिल्ह्यातल्या कराळे गुरुजी हे सोशल मीडियावर नेहमी चर्चेत असतात. त्यांचे स्पर्धा परीक्षांचे व्हिडिओ नेहमी चर्चेत असतात. ग्रामीण भागातील बोलीभाषेतून ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतात. सोबतच राज्यातील राजकीय घडामोडींवर देखील ते भाष्य करतात. सोशल मीडियावर त्यांना मोठी पसंती आहे. त्यांचे व्हिडिओज देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असतात. त्यामुळे याचाच फायदा त्यांना निवडणुकीत देखील होईल असं त्यांना आणि त्यांच्या समर्थकांना वाटतं. त्यामुळे आता कराळे गुरुजी लोकसभा निवडणुकीत उभे राहतील का, तर याचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. ते आता लोकसभेत राहणार नाही आहेत, परंतु ते प्रवक्ते आहेत. आणि पवार साहेबांच्या भेटीसाठी इच्छुकांची प्रचंड मोठी गर्दी बघायला मिळाली होती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षात इच्छुकांची गर्दी आहे. तर शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळावी यासाठी देखील वेगवेगळ्या मतदारसंघात इच्छुकांची मोठी संख्या आहे. त्यामुळे मागील 4-5 दिवसांपासून पवार यांना भेट घेणाऱ्या इच्छुकांची गर्दी प्रचंड वाढल्याचं बघायला मिळालेलं होतं. तर मंडळी, आता बोलूयात कराळे मास्तर यांच्याबद्दल. कराळे मास्तर हे वर्धा या लोकसभा मतदारसंघामधनं येतात आणि त्यांचं संपूर्ण सोशल मीडियावरती खूप चांगलं नेटवर्क आहे. त्यांना मानणारा एक विशिष्ट वर्ग आहे, स्पेशली विद्यार्थ्यांचा हा वर्ग मोठा आहे आणि विद्यार्थ्यांची संख्या याच्यामध्ये जास्त आहे. तर एक तरुण चेहरा राजकारणात यावा, तरुणांनी राजकारणामध्ये प्रवेश करावा आणि आपल्या अवतीभोवती घडत असलेल्या असंख्य वेगवेगळ्या मुद्द्यांवरती आपण बोललं पाहिजे असं कराळे मास्तर नेहमीच त्यांच्या शिकवणीमधनं आपल्याला सांगताना दिसलेले आहेत आणि तशाच पद्धतीचं वर्तन आपण केलं पाहिजे असं देखील ते वारंवार म्हणतात. तर मंडळी, आता कराळे मास्तर हे शरद पवार गटामध्ये सामील झालेले आहेत. ते शरद पवार गटामध्ये आहेतच आहेत, परंतु ते आता लोकसभा लढवणार नाही आहेत, तर ते शरद पवार गट, राष्ट्रवादी शरद पवार गट या पक्षाचे आता प्रवक्ते म्हणून त्यांना सभांसाठी बोलवलं जात आहे. निश्चितच एक व्हायरल चेहरा प्रत्येक पक्षाला हवा असतो आणि तसाच व्हायरल चेहरा कराळे मास्तरांचा आणि कराळे मास्तरांच्या रूपाने शरद पवार गटाला मिळालेला आहे आणि त्याचमुळे आता कराळे मास्तर हे शरद पवार गटाच्या विविध ज्या सभा होत आहेत त्या सभांमध्ये जात आहेत आणि त्या ठिकाणी ते त्यांची भाषणं करतात आणि या भाषणामधनं ते सरकारवरती सडकून टीका करतायत, बेरोजगारीचा मुद्दा पुढे मांडतायत, युवकांच्या शिक्षणाचा मुद्दा पुढे मांडतायत, त्याचबरोबर महिला, बालकल्याण या सगळ्या गोष्टींवरती ते खूप काटेकोरपणे आणि खूप महत्त्वाची विधानं सध्या करताना दिसत आहेत. तर मंडळी, कराळे मास्तर हे सध्या आता शरद पवार गटाचे प्रवक्ते आहेत. निश्चितच येणारा काळ हा निवडणुकांचा आहे आणि या निवडणुकांच्या काळामध्ये प्रचंड वेगवेगळ्या मोठमोठ्या सभा ह्या होणार आहेत आणि या सभांसाठी आता कराळे मास्तर शरद पवार गटाकडनं सज्ज झालेले आहेत. त्यातच ते वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या समोर असलेल्या विद्यार्थ्यांना, आपल्या समोर असलेल्या नागरिकांना उद्देशून भाषण देखील करतात. तर कराळे मास्तरांचा सूर हा भाजप सरकारच्या विरोधात नेहमीच राहिलेला आहे. वर्ध्यातून लोकसभा निवडणुकीचं तिकीट मिळवण्यासाठी त्यांनी शरद पवार गटाकडे धाव घेतलेली होती आणि त्यातच आता शरद पवार गटाने त्यांना एक नवीन जबाबदारी दिलेली आहे. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की कराळे मास्तर यांनी काही किस्से सांगितले आहेत, काही महत्त्वाचे मुद्दे सांगितले आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टींवरती भाष्य केलेलं आहे, निश्चितच कराळे मास्तर हे एक महत्त्वाचा चेहरा म्हणून आता शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादी यांच्यासाठी उभे आले, समोर आलेले आहेत. निश्चितच आपण जर का पाहिलं तर शरद पवारांनी आतापर्यंत जे प्रमुख वक्ते आहेत, जे चांगलं बोलू शकतात, अशा लोकांना खूप चांगल्या पद्धतीनं लिफ्ट केलेलं आहे. मग त्यामध्ये असंख्य नावं आहेत, त्या नावांची चर्चा देखील होते आणि आज त्यांचं राजकीय वजन हे अत्यंत मोठं आहे. मेहबूब शेख त्यापैकीच एक आहेत आणि मेहबूब शेख हे आता शरद पवारांच्या अगदी जवळचे निकटवर्तीय मानले जातात आणि त्यांच्याच माध्यमातून कराळे मास्तर हे या स्टेजवरती बोलत असतानाचं आपण पाहिलं. कराळे मास्तरांनी मेहबूब शेख यांच्याबद्दलचे काढलेले उद्गार देखील आपण ऐकले आणि त्यांच्याबद्दल बोलत असताना कराळे मास्तरांनी सगळा वाक्य आपल्याला सांगितला. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा.